उन्हाळ्याच्या दिवसात मेव्हणीच्या घरी गेलो. साडू घरात झोपायचा. मी आणि मेव्हणी दारात पलंगावर. रात्री कोणी बघेल म्हणून एवढ्या गरमीत अंगावर चादर घेऊन आमचं ते मेव्हणी आणि मी रात्रभर सलग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझी मेव्हणी अलका होती. जेव्हा मी पहिल्यांदाच मुलगी बघायला गेलो होतो तेव्हापासून माझ्यावर तिची नजर होती. माझी बायको सुनंदा, सुनंदाची ती मोठी बहीण होती. लग्न झाल्यापासून माझी मेव्हणी अलका मला रोज फोन करत होती. मी तर सुरुवातीला तिचा फोन आला तर बायकोकडे देत असे. मला वाटायचं की मेव्हणीला तिच्या बहिणीला बोलायचं असेल. पण नंतर मेव्हणी म्हणत की तुम्ही लगेच सुनंदाकडे फोन देता, तुम्ही बोलत पण नाही. एक दिवस तर अलका मला म्हणाली, मी तुम्हाला बोलायला फोन करते, सुनंदाला बोलायला नाही करत. मी म्हणालो, असं का? ती तर तुमची बहीण आहे ना, मग अगोदर तिला बोलायचं मग मला. अलका म्हणाली, नाही, अगोदर तुम्हाला बोलायचं असतं मला, आणि तुम्ही समजून पण नाही घेत. मी तुम्हाला बोलायलाच करत असते फोन. आम्ही दोघे मेव्हणीच्या घरी गेलो. पहिलीच वेळ होती माझी मेव्हणीच्या घरी जायची. सुनंदा आणि मी दोघे गेलो होतो. तिथे गेल्यावर मेव्हणी मला खूपच आहोजाहो करत आणि खूप खातिरदारी करायची. ती तर सुनंदापेक्षा माझीच जास्त काळजी करायची. मेव्हणीचा नवरा माझा साडू हा तर खूपच भोळा होता. तो तर जास्त बोलत पण नव्हता. तो त्याच्यामध्येच गुंग असायचा. मी मेव्हणीला विचारले की साडू तर खूपच शांत आहे. अलका म्हणाली, हो, ते तर कुठल्याही गोष्टीमध्ये शांतच आहे आणि थोडं डोक्यात पण कमी आहे. मी म्हणालो, नवऱ्याला असं नसतात बोलत. अलका म्हणाली, मग काय बोलू, माझं मलाच माहिती आहे. त्यामुळे तर मी तुमच्यासोबत असं जास्त बोलत असते, कारण कोणी पाहिजे ना जीवाभावाचे.
अलका असं काहीतरी वेगळंच बोलत होती माझ्यासोबत आणि नवरा कसा आहे, कसा राहतो अशा खूप शिकायती ती माझ्याकडे करत होती. तिने तर सरळ सरळ सांगितले होते की ती थोडी पण खुश नाही. ती आता माझ्यासोबतच आता असं वागू लागली आणि मला तर तिच्या मनातल्या गोष्टी सांगू लागली. मी आणि सुनंदा घरी आल्यानंतर तर ती मला रोज फोनवर बोलायची आणि म्हणायची, आपण बोलतो रोज पण असं हे सुनंदाला सांगू नका, फक्त आपल्यामध्येच राहू द्या. मला तर समजत नव्हते की अलका असं का करते. ती तर रोज पण मला फोनवर बोलायची. मला म्हणायचे की या भेटायला, 2 दिवस राहा. मी तिला म्हणालो, हो येईल ना सुनंदा आणि मी येईल परत. माझी मेव्हणी अलका म्हणाली, नाही नाही, सुनंदाला नंतर कधीतरी आणा, आता तर तुम्ही एकटेच या. मी म्हणालो, मी कसा येऊ एकटा, सुनंदाला पण सोबत आणेल, ती तर येईलच सोबत, ती मला कसं येऊ देईल एकट्याला. मेव्हणी तर मला खूपच विनवणी करायची की मला भेटायला या, मला भेटायचं आहे तुम्हाला. मी तिला विचारले की का भेटायचं, तर मला मेव्हणी असं काही म्हणाली की मी तर ती मला त्या गोष्टीसाठी बोलवत होती. मी तर हैराणच झालो. मला तर समजत नव्हते की जावं आणि सुनंदाला काय सांगावं. तर सुनंदाला दुसरीकडे चाललो असं खोटं सांगून मी मेव्हणीकडे गेलो. मला बघून तर मेव्हणी खुश झाली होती. ती आता माझ्यासोबत खूप मोकळेपणाने बोलू लागली. मी तर तेव्हा हैराण झालो जेव्हा साडू जवळ असताना मेव्हणीने मला जवळ ओढले आणि भलतंच काही. मी मेव्हणीला म्हणालो, तुमचा नवरा समोर आहे आणि तुम्ही असं. तेव्हा उन्हाळ्याचे दिवस होते. गावाकडे खूपच गरमी होत असे. गावाकडची लोक तर दारातच झोपायची. मेव्हणीने पण दारात एक पलंग टाकला. मला वाटले की पलंग फक्त माझ्यासाठी टाकला असेल. साडू पण माझ्याबरोबर दारात झोपेल. पण मी बघितले की अगोदरच साडू घरामध्ये झोपलेला होता. मी एकटाच बाहेर गेलो आणि पलंगावर जाऊन झोपलो. थोडा अंधार झाल्यावर माझी मेव्हणी अलका आली आणि ती माझ्या बाजूला एकाच पलंगावर मी तिला म्हणालो, इथे दारात कोणी बघेल ना? ती म्हणाली, कोण नाही बघत. तिने तर अंगावर घ्यायला एक चादर पण आणली होती. मी आणि माझी मेव्हणी मग दारात एकाच पलंगावर आणि एवढ्या गरमीत अंगावर घेऊन मी तर 2 दिवस मेव्हणीकडे होतो. आमचं तर दिवस असो की रात्र. 2 दिवसानंतर मी मेव्हणीला म्हणालो, मी जातो आता, कारण 2 दिवस झाले आणि सुनंदाला पण सांगितले नाही की मी इथे आहे म्हणून. मेव्हणीने मग सुनंदाला फोन केला आणि ती सुनंदाला म्हणाली, तुझा नवरा कुठेतरी गेला होता ना बाहेर, आज माझ्या घरी आला आहे. मी त्यांना म्हटले की थांबा 2 दिवस, तर ते नाही म्हणतात, तूच सांग त्यांना. मेव्हणी तर माझ्या बायकोला खोटं बोलली आणि परत 2 दिवस मला थांबवून घेतले. मेव्हणी तर साडूला बाहेरगावी पाठवले 2 दिवसासाठी. आता तर परत मी 2 दिवस मेव्हणीकडे थांबलो. अगोदर 2 दिवस आणि नंतर 2 दिवस, असे 4 दिवस मी मेव्हणीसोबत सलग. नंतर मी घरी गेलो. मेव्हणी तर परत मला बोलवत होती. एक दिवस तर सुनंदाने माझा फोन बघितला. तिला दिसले की मी आणि अलका रोज बोलत असतो. तिने तर माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग सुरू केली आणि तिने तर आमचं बोलणं सर्व ऐकलं. ती खूप रागावली होती माझ्यावर. पण मी सुनंदाला वचन दिले की आता कधीच असं नाही करणार. त्या दिवसापासून मी कधीच मेव्हणीला भेटलो नाही आणि बोललो पण नाही. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.